या आंदोलनाच्या ठिकाणी शेतकऱ्यांनी येऊ नये या ठिकासाठी पोलिसांनीच त्यांना अडवलेलं आहे मला इथं यायला उशीर झाला कारण मला बऱ्याच ठिकाणी मला आडलेल्या शेतकऱ्यांना सोडवण्यासाठी थांबावं लागलं मी पोलिसांना एवढंच सांगितलं एकतर एका ठिकाणी आम्ही आंदोलन करायचं ठरवलेलं आहे तुम्ही जर का अशा पद्धतीनं आंदोलनाच्या ठिकाणी यायला शेतकऱ्यांना अडथळा आणणार असाल तर ज्या ठिकाणी तुम्ही अडवलेलं आहे त्याच ठिकाणी रस्ता रोको सुरू होईल आणि संपूर्ण जिल्हाभर पसरलेलं हे आंदोलन कव्हर करण्या बळ तुमच्याकडं नाही याचंही भान ठेवा कारण बराचसा पोलीस बंदोबस्त पंढरपूरला गेलेला आहे याची आम्हालाही जाणीव आहे पण आम्ही इथं काही कायदा आणि सुव्यवस्थेला आव्हान देण्यासाठी आलेलो नाही सरकार वारंवार जे म्हणतंय की शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला पाठिंबा आहे तर पाठिंबा नाही तर विरोध आहे हे दाखवण्यासाठी भर पावसामध्ये पावसाची तमा न बाळगता एकदा तुमच्या समर्थकांना पावसात भिजत येऊन आंदोलन करायला सांगा मग ते भाडोत्री आहेत का कसले आहेत ते कळतील पण या या ठिकाणी मात्र पावसाची तमा न बाळगता भिजत शेतकरी आले आहेत कारण त्यांना जमीन वाचवायची आहे सांगली कोल्हापूर आणि साताऱ्याला या शक्तीपीठ महामार्गावर होणारे जे काही पूल आहेत त्या पुलामुळं जो संभाव्य महापुराचा धोका निर्माण झालेला आहे तो त्याच्यापासून सुटका करून घ्यायचा आहे आणि म्हणून शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी रस्त्यावर आलेले तुम्हाला दिसत आहेत ह्या आंदोलनापासून परावृत्त करण्यासाठी पोलीस माझ्याकडे आलेले होते मला सांगितलं की बंदी हुकूम आहे जमावबंदी आहे तुम्हाला जाता येणार नाही मी म्हटलं की इथं जर का शेतकऱ्यांच्या जमिनीच काढून घ्यायचा प्रयत्न होत असेल कोल्हा अख्ख्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला जर का महापुरामध्ये लोटायचं कारस्थान होत असेल कशासाठी तर पाच पन्नास हजार कोटी रुपये काही नेत्यांच्या घच्यामध्ये जावेत यासाठी जर का दोन जिल्ह्यांचा बळी देण्याचा प्रयत्न होत असेल तर मला अशा बंद्या बिंद्या काही कोणी थ रोखू शकत नाही जे काही गुन्हे बंदी हुकूम मोडल्यावर काय कारवाई करायची का ते खुशाल करू आहे न्या न्यायव्यवस्थेसमोर जाऊन ताट मारणं आम्ही सांगू का सविनय कायदेभांग आम्ही कशासाठी केला त्यामुळे हे आंदोलन होणारच आणि सरकारनं कितीही दडपशाही केली माझ्याकडे आत्ताच बाराच्या बारा जिल्ह्यातले रिपोर्ट आहेत सगळ्या जिल्ह्यात बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये बारा बारा रो लोक आता रस्त्यावर आलेले आहेत आणि जे छदमीपणानं मुख्यमंत्री म्हणत होते की काही मोजकेच लोक का आलेले आहेत किंवा एक दोन जिल्हा वगळता कुठं विरोध नाही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना कळालेलं असेल की बाराच्या बारा, बारा जिल्ह्यामध्ये आज सार्वजनिक बांधकाम खात्याचे लोक सर्वे करू शकत नाहीत कारण त्यांना त्यांच्या ड्रोनला यायला परवानगी नाही त्यांचे सॉईल सॅम्पल करायला करण्यासाठी जे वाहनं येतात त्यांना येऊन देत नाहीत आणि मोजणी करायची तर लांबच राहिलं ला। खर तर बारा जिल्ह्यांमध्ये आंदोलन होते मात्र जर हा महामार्ग महामार्गाचा सर, सरकारनं प्रयत्न केला तर मग काय करणार कारण आज चक्काजाम झालं एक भूमिका तुमची झाली आज, आज आम्ही या ठिकाणी चक्काजाम करतो आहोत एक प्रकारे सरकारला इशारा देत आहोत की शेतकऱ्यांच्या शे पाय देऊ नका शेतकरी फना काढल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देण्यासाठी आजचा हा रस्ता रोको लाक्षणिक स्वरूपातला आहे या उपर जर का सरकार सुधारणार नसेल चार जुलैला खरं तर मी ऐकलं आहे की पा सहा जुलैला मुख्यमंत्री प आषाढी एकादशीला पंढरपूरला येणार आहेत आणि ते सपत्नीक पांडुरंगाची पूजा करणार आहेत आम्ही चार जुलैला पांडुरंगाकडं जाऊन साकड़े घालणार आहोत की हे पांडुरंगा या मुख्यमंत्र्याला सुबुद्धी दे आमचा सातबारा कोरा करण्याची सुबुद्धी दे आणि आम शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी दे यदा का आणि पांडुरंगा जर या ही सुबुद्धी या मुख्यमंत्र्याला आला मिळाली नाही पांडुरंगाने दिली नाही तर नव्या संघर्षाला तयार होण्यासाठी आम्हाला बळ दे असं साकडे मी पांडुरंगाला घालणार आहे